जे चेअरमन निवडून यायच्या अगोदर ज्यावेळेस विठ्ठलचं इलेक्शन लागलं त्यावेळेस त्यांनी एक हमी दिली होती, सभासद असू द्या, शेतकरी असू, सभासद शेतकरी असू द्या, कर्मचारी असू द्या किंवा इतर कोण असू द्या, की त्यांचं देणं दिल्याशिवाय मी मुळी टाकणार नाही. आता 3 सीझन पूर्ण झाले तरी आणखीन कर्मचाऱ्यांचे 30-30 महिन्याचे पगारी, त्यांच्या भरत, त्यांची ग्रॅज्युएटी आणखीनही राहिलेली आहे.
त्यांनी जे शब्द दिले, निश्चित यातल्या बऱ्याच कामगारांनी कारखाना नीट चालवतील, कारखाना चालवणारा माणूस म्हणून जी काही त्यांनी प्रतिमा तयार केली त्या सगळ्यांना आम्ही सगळे बोललोय. म्हणजे आमच्यातल्या प्रत्येकानं कारखाना नीट चालावा, कामगारांची, सभासदाची, शेतकऱ्यांची देणी दिली जावी आणि विठ्ठल पुन्हा एकदा पूर्वपदावर यावा याच मानसिकतेने त्यांना मदत केली. पण दिलेले शब्द पाळायला कुठेतरी कमी पडले म्हणून या कामगारांना पुन्हा एकदा अस्तित्वाचा लढा उभा करावा लागला. कामगार हक्कासाठी लढतायत, त्यांनी शब्द नाही पाळले म्हणून कामगार या सत्तेला घेऊन गप्प बसतायत का? निश्चित नाही. पाठीमागची देणे हा जो आरोप ते करतायत की पाठीमागची देणे, पाठीमागची देणे, सत्तेत येत असताना किंवा निवडणूक लढवत असताना या कामगारांनी काम संस्थेकडे केलंय, भारत भालकेंच्या घरी किंवा भगीरथ भालकेंच्या घरी किंवा वसंत काळेंच्या घरी केलेलं नाहीये. याची पहिले आपण माहिती घ्यायला पाहिजे. संस्थेवरती चेअरमन म्हणून तुम्ही ज्यावेळी संस्थेची जबाबदारी स्वीकारताय त्यावेळी संस्थेच्या नफ्याची, तोट्याची, संस्थेच्या अडचणीची, संस्थेच्या प्रत्येक प्रश्नाची ही जबाबदारी चेअरमन यांची असते. आणि आरोप प्रत्यारोप करताना मला हेच कळत नाही, आज ते आमदार म्हणून विधानसभेत बोलतायत, त्यांना हे कळायला पाहिजे की ते आज सत्तेत बसलेले आहेत, त्यांचं आरोप करणं हे काम नाही, झालेल्या आरोपांना उत्तर देणं, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देणं हे त्यांचं काम आहे. पण त्यांनी बालिश ह्याच्यासारखं कुठेतरी आरोपांना आरोप करत राहणं, यांच्या मागे कोणतरी विरोधक आहे, त्यांना कोणीतरी पतपुरवठा करताय, राजकीय हेतूने प्रेरित कोणी आंदोलन आहे. मुळात जर प्रश्नच उपस्थित झाला नसता, कामगारांची आणि व्यापाऱ्यांची देणी दिलेली असती, संस्थेच्या जर 347 कोटींचा हिशोब जर आमच्या समोर असता तर आज आम्ही प्रश्न विचारले नसते किंवा कुठल्याही विरोधकांना आम्हाला पतपुरवठा करायचा प्रश्नच उपस्थित राहिला नसता. तुम्ही मुद्दे सोडवण्यावरती भर द्या, आरोप प्रत्यारोप करून आंदोलन बदनाम करण्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं तुम्हाला काही साध्य होणार नाही. त्यामुळं त्यांनी जरी शब्द पाळले नसले, आज हेच कामगार त्यांना चेअरमन करायला जबाबदार आहेत, कारण काहीतरी चांगलं घडावं या मानसिकतेसोबत दिलं. आज चुकतंय म्हणून हे सगळे आणि आम्ही स्वतः त्यांच्या विरोधात आहोत. चुकीला चूक म्हणणं हे अण्णांनी आम्हाला शिकवलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्या मार्गावरती चालतो.
जेवढे कर्मचारी त्यांना त्या काळात निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये किंवा निवडून आल्यानंतर चेअरमन झाल्यानंतर जेवढं प्रामाणिकपणे काम केलं त्यावेळेस तुम्ही त्या ह्याचा पॅनलचा प्रचार करत होता, त्यावेळेस तुम्ही त्यांची शिवळ खांद्यावर घेऊन तुम्ही हे करत होता.
आज तुम्ही त्यांच्यावर आरोप करताय.
आरोप करत नाही, जी परिस्थिती सत्य आहे लक्षात घ्या. सत्तेत बसणाऱ्यापेक्षा विरोधात राहून प्रश्न विचारणारे मजबूत असते. आमचं आजपर्यंत मी अभिजित पाटील चेअरमन व्हायच्या आधी, चेअरमन झाल्यावरती जे अभिजित पाटील आणि आमदार असतानाचे अभिजित पाटील, हा तिन्ही फरक जवळून अनुभवलेला आहे. हेच अभिजित पाटील कालपर्यंत या लोकांसाठी भांडत होते, आज या लोकांच्या विरोधात बोलतायत. म्हणजे मी बदललेलो किंवा हे कामगार बदललेले आहेत असं नाही. सत्तेत बसल्यानंतर अभिजित पाटील बदलल्यामुळं लोकांना असं वाटतं की आम्ही बदललोय. आम्ही साथ सोडलेली नाही, आम्ही आजही मुद्द्यांवरती संस्थेशी प्रामाणिक आहोत. पण सत्तेत बसल्यानंतर कदाचित त्यांचा प्रामाणिकपणा कमी झाला असेल किंवा त्यांची या शेतकऱ्यांप्रती, कामगारांप्रती आणि सभासदांप्रती, संस्थेप्रती भावनिकता कमी झाली असेल, प्रामाणिकपणा कमी झाला असेल. त्याच्यामध्ये आम्ही आजही मुद्द्यावरती ठाम आहोत की संस्था नीट चालली पाहिजे. कामगारांच्या कष्टावरती, ज्या सभासदांच्या कष्टावरती संस्था उभी आहे त्या संस्थेला कुठल्याही प्रकारचं गालबोट लागलं नाही पाहिजे. या मानसिकतेने आम्ही लढतोय. कालचा आमचा लढा जो आहे तोही संस्थेसाठी होता. आज जे आम्ही लढतोय तेही संस्थेसाठी लढतोय. भविष्यातही अजून कुणी असेल तरीही संस्थेसाठी लढू, पण कदाचित अभिजित पाटील हे फक्त सत्तेसाठी लढले असते, आम्ही संस्थेसाठी लढतो.
कर्मवीरांच्या विचारांचा वसा प्रामाणिक लोकसेवेचा हे तत्व घेऊन आज निवृत्त कर्मचारी इथं उपोषणाला बसलेत, व्यापारी बसलेत, याबद्दल तुमचं मत काय?
बघा, कारखान्याचे जेवढे कर्मचारी आहेत, जेवढे सभासद आहेत, जेवढे व्यापारी आहेत, त्या प्रत्येकावरती कर्मवीर अण्णांचे उपकार आहेत. म्हणजे आतापर्यंत झालेले सगळे चेअरमन असतील किंवा आताचे विद्यमान चेअरमन असतील, त्यांनाही अण्णांचं नाव घेतल्याशिवाय सत्ता मिळालेली नाही. म्हणजे अण्णांच्या विचाराचा वारसा जो आहे किंवा ते जे तत्व आहे प्रामाणिकपणाचं, ते फक्त हे कामगारांनीच बाळगलं पाहिजे अशातला भाग नाही. सत्तेत बसल्यानंतर कर्मवीर अण्णांचे विचार बाळगून संस्था ज्या हेतून कामगारांच्या, सभासदांच्या हितासाठी उभारली ते जपणं गरजेचं आहे. फक्त राजकीय स्वार्थापुरतं जर तुम्ही संस्थेचा आणि आमच्या या भोळ्या बाबड्या कामगारांचा, सभासदांचा वापर करत असला तर लोकांचं, सभासदांचं, तालुक्यातल्या प्रत्येकाचं मत आहे की अण्णा प्रत्येकाचा हिशोब करतात. हे जे वाक्य आहे हे सत्तेत बसल्यावरती त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि कारखान्यात बसल्यानंतर अण्णांचा विचार म्हणजे काय आहे, अण्णांचं तत्व काय आहे, तर प्रामाणिकपणानं संस्थेची सेवा करणं. संस्थेची सेवा करणं म्हणजे संस्थेच्या 28,000 सभासदांची सेवा करणं, त्या संस्थेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक कामगाराची सेवा करणं, त्या संस्थेशी निगडीत असणाऱ्या प्रत्येक कुटुंबाची सेवा करणं. पण कालपर्यंत ज्या कामगारांच्या, ज्या सभासदांच्या, व्यापाऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी हेच अभिजित पाटील जे आता चेअरमन आहेत ते भारत नानांना प्रश्न विचारत होते, ते सत्तेत असणाऱ्या भगीरथ भालकेंना चेअरमन असताना प्रश्न विचारत होते. मग याच लोकांच्या जीवावरती तुम्ही सत्तेत आला, याच लोकांच्या बाजूने भांडताना तुम्ही सत्तेत आला आणि आज मात्र सत्तेत बसल्यानंतर याच लोकांना परत एकदा तुम्ही विरोधात बसवताय. म्हणजे ज्यांच्या हितासाठी सत्तेत आलाय त्यांच्यासाठी तुम्ही काय केलं? आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. म्हणजे खरं तर यांनी पोटाला चिमटा काढून ती संस्था मोठी केली आहे आणि आज यांच्याच पोटावरती पाय देण्याचं काम करतात. तर निश्चित अण्णांच्या बाजूनं वारसा चालवणं ही फक्त सत्तेत बसणाऱ्यांच्या नव्हे तर आमच्या सगळ्यांमध्ये अण्णांचा वारसा आहे आणि तो वारसा आणि वसा जो आहे तो संस्थेच्या प्रामाणिक तत्वाचा आहे. आम्ही संस्थेशी, कामगारांशी, सभासदांशी प्रामाणिक आहोत. तेवढाच प्रामाणिकपणा संचालक मंडळ आणि चेअरमन यांनी दाखवावा अशी आमची अपेक्षा.
एक विठ्ठल सहकारी कारखान्याचा शेतकऱ्याचा मुलगा, सभासदाचा शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आज तुम्ही ह्या कामगारांबरोबर इथं बसलेला आहात. तुम्ही म्हणता भारतनाना कर्मवीरांचा अण्णांच्या विचाराशिवाय हा चालत नाही. युवराजदादा इथे येऊन भेट देऊन गेले. युवराजदादा काय म्हणाले यावर?
मी सभासदाचा मुलगा म्हणून, विठ्ठल परिवारातला प्रतिनिधी म्हणून जरी बसलो असतो, लक्षात घ्या यांचं वय 60, 65, 70 आहे. खरं तर कुणी ज्याला संवेदनशील मनाचा जो व्यक्ती आहे त्या प्रत्येकाला विचार करा की हे आज यांचे नातू माझ्या वयाचे आहेत. आज या वयामध्ये यांना तुम्ही रस्त्यावरती बसवताय, त्यांना आज तुम्ही हक्काचे पैसे मागायला 8-8, 15-15 दिवस उपाशी राहण्याची वेळ आणत असता तर मात्र तुमच्या एवढा नालायक आणि असंवेदनशील माणूस या महाराष्ट्राच्या पाठीवरती दुसरा कोणी. आणि युवराज दादाजी येऊन भेटून गेले. निश्चित कामगार बसले असताना चेअरमननी सुद्धा मिटवायला आलं तर आम्ही याच म्हणणार आहे. येणाऱ्याचं प्रत्येकाचं स्वागत आहे, कारण ही लढाई फक्त कामगारांपुरती मर्यादित आहे का तर अजिबात नाही. ही लढाई फक्त व्यापाऱ्यांपुरती मर्यादित आहे का तर अजिबात नाही. विठ्ठल कारखाना वाचला पाहिजे, चालला पाहिजे आणि ज्या लोकांच्या कष्टावरती, घामावरती ती संस्था उभी आहे त्या प्रत्येकाच्या कष्टाचं मूल्य या संस्थेनं, या संस्थेत सत्तेत बसणाऱ्या प्रत्येकानं जाणलं पाहिजे, ही अपेक्षा आहे. त्यामुळे जर युवराज दादा त्यांना मदत करत असतील, पाठबळ देत असतील, भेटत असतील तर त्यांचंही स्वागत करणं आमचं कर्तव्य होतं. दादांनी आल्यानंतर हेच सांगितलं की आपण सामंजस्यानं मार्ग निघतो का बघितला पाहिजे. ही जी लढाई आहे ती कामगारांच्या हक्काची आहे, त्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीनं राजकीय अँगलनं न बघता हा फक्त मुद्दा जो आहे त्याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. कामगारांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि संस्थेच्या प्रश्नावरती बोललं गेलं पाहिजे, एवढी आमची अपेक्षा.